नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया टोमॅटोचे बाजारभाव. टोमॅटोच्या बाजारभावांमध्ये आपण बऱ्यापैकी बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला बघायला आजच्या व्हिडिओत बघणार म्हणजे भेटणार आहेत. तर आपण सगळ्यात पहिले अगोदर बघणार आहोत कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, राहुरी, श्रीरामपूर, बरेच ठिकाणचे, नागपूर, रत्नागिरी या ठिकाणचे आपण टोमॅटोचे बाजारभाव बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओत तुम्हाला टोमॅटोचे रोजचे बाजारभाव मी तुम्हाला रोज सांगतच असते. कालच्याही बाजारभावांमध्ये मी काही बाजार समित्या तुम्हाला सांगितल्या आणि रविवारी काही बाजार समित्या बंद असतात, त्यामुळे काही ठिकाणचे बाजारभाव सांगितले नाही गेले. तर आजच्या व्हिडिओत आपण बाजारभाव बघूया. तर आजची तारीख आहे पंधरा डिसेंबर. पंधरा डिसेंबर आणि सगळ्यात पहिले अगोदर आपण बघणार आहोत बाजार समिती कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये एकशे एकोणऐंशी क्विंटल टोमॅटोची आवक होती. तर कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार रुपये टोमॅटोला कोल्हापूर बाजार समितीमध्ये मिळाला. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये अठ्ठावन्न क्विंटल इतकी टोमॅटोची आवक होती. तर या बाजार समितीत कमीत कमी भाव दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार दोनशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर राहुरी, अहिल्यानगर या जिल्ह्यातील राहुरी या त बाजार समितीमध्ये सात क्विंटल टोमॅटोची आवक होती. तर कमीत कमी भाव पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार दोनशे पन्नास रुपये. पाटण या बाजार समितीमध्ये नऊ क्विंटल टोमॅटोची आवक होती. तर कमीत कमी भाव नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण भाव एक हजार पन्नास रुपये. श्रीरामपूर या बाजार समितीमध्ये सव्वीस क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार पन्नास रु दोनशे पन्नास रुपये. विटा या बाजार समितीमध्ये सत्तर क्विंटल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार पाचशे रुपये. अकलूज या बाजार समितीमध्ये एकोणावीस क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. तर कमीत कमी भाव एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार पाचशे रुपये. पुणे या बाजार समितीमध्ये एक हजार तीनशे एकोणसाठ क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव एक हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुणे खडकी या बाजार समितीमध्ये सतरा क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव सातशे रुपये, जास्तीत जास्त भाव एक हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण भाव नऊशे पन्नास रुपये. त्याचबरोबर पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये आठ क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये तीनशे अठ्ठावन्न क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार पाचशे रुपये.
नागपूर या बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार पाचशे रुपये. वाई या बाजार समितीमध्ये एकशे वीस क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार पाचशे रुपये. कामठी या बाजार समितीमध्ये अठरा क्विंटल लोकल टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव चार हजार साठ रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार तीनशे दहा रुपये. मुंबई या बाजार समितीमध्ये दोन हजार सहाशे वीस क्विंटल नंबर वन टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव चार हजार दोनशे पन्नास रुपये. रत्नागिरी या बाजार समितीमध्ये एकवीस क्विंटल नंबर वन टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त भाव तीन हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण भाव तीन हजार पाचशे रुपये. नागपूर या बाजार समितीमध्ये तीनशे क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव चार हजार रुपये, जास्तीत जास्त भाव पाच हजार आणि सर्वसाधारण भाव चार हजार सातशे पन्नास रुपये. आणि कराड या बाजार समितीमध्ये नऊ क्विंटल वैशाली टोमॅटोची आवक होती. कमीत कमी भाव दोन हजार रुपये, जास्तीत जास्त भाव दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण भाव दोन हजार पाचशे रुपये मिळाला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज टोमॅटोचे बाजारभाव बघितलेले आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मी रोजचे डेलीचे ताजे बाजारभाव माझ्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर मी घेऊन येत असते आणि मी रोज ज्या तारखेचे बाजारभाव असतात त्याच तारखेचे बाजारभाव मी तुम्हाला सांगत असते. तर माझ्या चॅनलवरती न नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून कोणत्या पिकांचे बाजारभाव ऐकायचे असतील तर चॅनलच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.